Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही बघा नोंदणी आणि मुद्रांक विभाग आहे यासाठी अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी टॉपिकवर प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Hirkani Academy Telegram चॅनेल पहा, त्या टेलिग्राम चॅनेलची लिंक टाकलेली पहा. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर टेलिग्राम नसेल तर तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे आणि लगेच या ठिकाणी बघा टेलिग्रामचा आपला जो काही Hirkani Academy हे चॅनल तुम्हाला जॉईन करायचं आहे पहा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा या ठिकाणी ऑन करायचे आहे. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, विधवा स्त्रियांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केलं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पहा या ठिकाणी विधवांच्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम स्थापन केलं. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी कोणकोणत्या संस्था स्थापन केल्या होत्या पहा, याच्यावर आपण या ठिकाणी रिव्हिजन मारूयात. तर 1893 मध्ये बघा, साल लक्षात ठेवा, 1893 मध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली होती. त्यानंतर 1899 मध्ये मित्रांनो तर अनाथ बालिकाश्रम हिंगणे या ठिकाणी स्थापना केली होती पहा. त्याच्यानंतर 1907 मध्ये हिंगणे महिला विद्यालय हिंगणे पुणे या ठिकाणी स्थापन केली होती. त्याचसोबत 1910 मध्ये निष्काम कर्म मठची स्थापना केली होती पहा. आणि 1916 मध्ये पहा, लक्षात ठेवा मित्रांनो, 1916 मध्ये महिला विद्यापीठ पुणे महाराष्ट्र हे स्थापन केलं होतं. पुन्हा 1936 मध्ये काय केलं होतं, 1936 मध्ये ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ स्थापन केलं होतं. आणि 1944 मध्ये काय केलं होतं मित्रांनो, समता संघ स्थापन केला होता. कोणता? समता संघ. आता एवढी सगळी माहिती दिली मित्रांनो, याचा तुमचा एक सुद्धा प्रश्न चुकला नाही पाहिजे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी दुसरा आहे आपला, श्री मारुती चितमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, निसर्ग अभ्यासक आहेत ते, लक्षात ठेवायचं आपल्याला निसर्ग अभ्यासक. मित्रांनो हे मराठी वन्यजीव अभ्यासक आणि लेखक आहेत. त्यांनी बघा आनंददायी बगळे, त्याच्यानंतर चित्रपालवी, जंगलाचं देणं, निळावंती, पक्षीकोश, पक्षी जाय दिगंतरा, रानवाटा, सुवर्ण गरुड अशी अनेक पुस्तके लिहून त्यांनी मनुष्याला निसर्गाच्या जवळ नेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेले आहे. पहा मारुती चितमपल्ली हे व्यक्तिमत्व निसर्ग अभ्यासक हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आणि मित्रांनो पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं म्हटलं जातं? तर लॉर्ड रिपन याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. आता मित्रांनो पहा, एवढं सगळं या ठिकाणी शिकवणं या ठिकाणी अशक्य आहे. याचसाठी क्विक रिव्हिजनसाठी पहा, आता आपल्याला माहिती आहे फक्त 10 दिवस राहिलेले आहेत आपले. 1 जुलैपासून बघा या ठिकाणी पेपर चालू आहेत पहा. या पेपरसाठी आपण नोट्स बनवले आहेत पहा, त्या फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, त्याचबरोबर बघा जीकेमध्ये चालू घडामोडी, समाज सुधारक, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, विज्ञान हे सगळे टॉपिक मिळणार आहे. चालू घडामोडी तुम्हाला एका वर्षापर्यंतचा मिळणार आहे. त्यासोबत मित्रांनो गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण जेवढे काही टॉपिक आहेत मित्रांनो यासाठी या सगळ्यांची तुम्हाला या ठिकाणी PDF आपण बनवलेली मित्रांनो. ह्या PDFमध्ये तुम्हाला या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये हीच वाचायची पहा. आणि लवकरात लवकर जो काय आपला नंबर दिलेला आहे बघा त्या नंबरला तुम्हाला 8275558283 या नंबरला 149 रुपये सेंड करायचे पहा. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून ओरडतोय की लगेच पेपर होत असते, लगेच अभ्यासाला लागायचे, अजूनसुद्धा वेळ गेला नाही पहा. आपण जर बघा रोज या ठिकाणी 5-5 6-6 PDF read केल्या आणि जाता जाता जर रिव्हिजन मारली तर नक्कीच आपल्याला याच्यातून फायदा होणार आहे. त्यामुळे क्विक रिव्हिजन म्हणजे तुमचा जर अभ्यास झाला नसेल तर यासाठी रिव्हिजन मारण्यासाठी आपण या नोट्स बनवलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा आणि 149 रुपये सेंड करा आणि लवकरात लवकर मित्रांनो नोट्स घ्या आणि लगेच अभ्यासाला लागायचे पहा. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण. त्याचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड रिपन. लक्षात ठेवा लॉर्ड रिपन. तर 1880 मित्रांनो लक्षात ठेवा 1880 ते 1884 दरम्यान भारतामधील ब्रिटिश साम्राज्याचे गव्हर्नर जनरल व्हाईसराय म्हणून लॉर्ड रिपन यांनी कार्यभार सांभाळला होता पहा. याच्याच कारकिर्दीमध्ये काय झालं होतं, पहिला फॅक्टरी ॲक्ट 1881 हा लागू करण्यात आला होता. त्याचबरोबर व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट 1878 हा रद्द करण्यात आला होता. रिपनने बघा स्थानिक लोकांना स्थानिक राज्यकारभारामध्ये सहभाग वाढावा म्हणून सर्वप्रथम प्रयत्न केले होते, म्हणून त्याला स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असं म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, रात आंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे किंवा अभावामुळे होतो? लक्षात ठेवा मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, बरोबर. त्याचबरोबर बी जीवनसत्व याला काय म्हणतात? थायमिन म्हणतात. याच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? बेरीबेरी किंवा पेलाग्रा होतो. सी जीवनसत्वामुळे मित्रांनो स्कर्वी आणि हिरड्यामधून रक्त येतं याच्या कमतरतेमुळे. आणि याचं शास्त्रीय नाव काय आहे? ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणजे ॲस्कॉर्बिक आम्ल. जीवनसत्व ड मित्रांनो याच्या अभावामुळे मुडदूस होतो आणि याचं जीवनसत्व डचं शास्त्रीय नाव लक्षात ठेवा कॅल्सिफेरॉल. त्याच्यानंतर मित्रांनो जीवनसत्व ई याचं शास्त्रीय नाव आहे बघा टोकोफेरॉल. आणि मित्रांनो रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि वांसपणा याच्यामुळे होतो पहा. त्याच्यानंतर मित्रांनो के जीवनसत्व, के जीवनसत्व या ठिकाणी जर पाहिलं याच्या अभावामुळे आपल्याला जर एखादी गोष्ट लागली तर रक्ताचे जे काही गुठळ्या तयार होत नाही, म्हणजे रक्त का थक्का होत नाही, रक्तप्रवाह थांबवत नाही याच्या कमतरतेमुळं. आता आपण सगळे या ठिकाणी जीवनसत्व पाहिलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. पेच राष्ट्रीय उद्यान कोठे स्थित आहे? काय प्रश्न आहे? पेच. मित्रांनो पेच राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी? नागपूर जिल्ह्यामध्ये पहा. देशामध्ये एकूण 106 राष्ट्रीय उद्यान असून आसाममध्ये 7 आणि सर्वाधिक राष्ट्रीय उद्याने 11 हे मध्य प्रदेशमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जिम कार्बेट हे भारतातील आणि ताडोबा हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान आहे, बरोबर.
पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो, कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोराडी मित्रांनो नागपूर जिल्ह्यामध्ये पहा. पारस कुठे आहे? तर मित्रांनो पारस हे अकोल्यामध्ये पहा. त्याचसोबत पहा, आपल्याला जर विचारलं परळी वैजनाथ कुठे आहे तर बीडमध्ये. भुसावळमध्ये कोणतं आहे बघा, भुसावळ किंवा फेकरी हे जळगावमध्ये आहेत. त्याचबरोबर मित्रांनो एकलहरे नाशिक या ठिकाणी. चोला कुठे आहे मित्रांनो? तर चोला ठाणे या ठिकाणी चोला आहे. दाभोळ मित्रांनो रत्नागिरी या ठिकाणी आपल्याला दाभोळ औष्णिक विद्युत केंद्र आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील मेंढालेखा या गावात लोकसहभागातून जंगल व्यवस्थापन आणि संवर्धन केलं जातं? तर गडचिरोली आपलं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर रवींद्रनाथ टागोर मित्रांनो नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती होते पहा. या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांना 1913मध्ये साहित्याचा नोबेल पारितोषिक पटकून नोबेल प्राप्त करणारे पहिले भारतीय होते पहा. आणि त्याचबरोबर त्यांनी गीतांजली या महाकाव्यासाठी रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पारितोषिकाने गौरवण्यात आलं होतं. भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांचे जे काय राष्ट्रगीते पहा ते रवींद्रनाथ टागोरने लिहिलेले आहेत पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कुनो नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो हे मध्य प्रदेशमध्येच पहा. समजलं, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची किती आहे? 182 मीटर याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, विप्रो या कंपनीशी खालील नाव निगडीत आहे. तर विप्रो मित्रांनो जर पाहिलं तर अजिम प्रेमजी, अजिम प्रेमजी. त्याचबरोबर इन्फोसिस हे नाव कोणाच्या संदर्भामध्ये? तर नारायण मूर्ती. रतन टाटा यांनी टाटा ग्रुपची स्थापना झाली होती पहा. आनंद राठी, आनंद राठी ग्रुप. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, चंद्रोदय या शब्दाची संधी कशी होईल? चंद्रोदय, तर योग्य उत्तर आहे मित्रांनो चंद्र अधिक उदय. समजलं, चंद्र अधिक उदय. नेक्स्ट पहा, जगत जननी या शब्दाचा योग्य विग्रह कसा होईल? तर बघा ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल पहा, जगत अधिक जननी. मित्रांनो त या व्यंजनापुढे ज किंवा झ हा वर्ण आल्यास त बद्दल ज होऊन पुढील वर्णासोबत संधी होते, बरोबर. याचा आणखीन उदाहरण जर पाहिलं तर उत अधिक ज्वल बरोबर उज्ज्वल, त्याच्यानंतर सत अधिक जन बरोबर सज्जन, जगत अधिक जीवन बरोबर जगत जीवन, यावत अधिक जीव बरोबर यावजीव, बरोबर. नेक्स्ट आहे पहा, कवी या शब्दाला विरुद्धलिंगी शब्द कोणता? कवी या शब्दाला विरुद्धलिंगी शब्द कोणता? मित्रांनो लक्षात ठेवा, कवयित्री याचं योग्य उत्तर आहे पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, त या या कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? काय प्रश्न आहे? त इ आ. तर मित्रांनो हे सप्तमी विभक्तीचे प्रत्यय आहेत, लक्षात ठेवा, सप्तमी त या. मराठीमध्ये आपल्याला माहिती आहे बघा 8 विभक्ती आणि 6 कारक अर्थ मानले जातात. त इ आ हे काय मित्रांनो, हे सप्तमी पहा. उन हुन काय पंचमी बघा, पंचमीचे काय आहेत? उन हुन आहेत. त्याचबरोबर चा ची चे चा हे मित्रांनो षष्ठी विभक्तीचे आहेत आणि ने त्याच्यानंतर ए ने ए शी ही हे काय आहेत पहा, तृतीय विभक्तीचे आहेत पहा. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? काय प्रश्न आहे? षष्ठी. तर आत्ताच पाहिलं आपण चा ची चे हे काय आहेत मित्रांनो, षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. नेक्स्ट आहे पहा, श्रवण या शब्दापासून तयार झालेलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर काय झालेलं आहे मित्रांनो, श्रवणीय. श्रवण या शब्दापासून काय झालं तयार? श्रवणीय हे तयार झालेले पहा. श्रवणीय म्हणजे ऐकण्यासाठी योग्य. श्रवण या मूळ शब्दाला इय प्रत्यय लावून श्रवणीय हे विशेषण तयार होतं पहा. नेताजीचे भाषण श्रवणीय होते या वाक्यामध्ये भाषणाबद्दल श्रवणीय हा शब्द अधिक माहिती देतो, म्हणून हे काय पहा, श्रवणीय विशेषण आहे पहा. पुढील शब्दामधील विशेषण कोणतं? तर सदाचारी हे काय पहा, विशेषण आहे पहा. चांगल्या सवयी, संस्कार, आचरण असलेला याला काय म्हणतात? सदाचारी म्हणतात. उदाहरणार्थ जर पाहिलं, गणेश सदाचारी मुलगा आहे, बरोबर, गणेश सदाचारी मुलगा आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्यामध्ये विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे पहा. माझा आनंद द्विगुणित झाला. तर मित्रांनो हे आवृत्तीवाचक आहे. द्विगुणित हा शब्द दोन पट या अर्थाने वापरला जातो आणि जेव्हा संख्या पटीमध्ये म्हणजे दुप्पट तिप्पट अशी दर्शवली जाते त्यावेळेस तो मित्रांनो आवृत्तीवाचक विशेषणाचा प्रकार असतो पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुले क्रिकेट खेळू लागली या अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो हे काय संयुक्त क्रियापद आहे, लक्षात ठेवायचं आहे, संयुक्त क्रियापद. धातुसाधित पहा, धातुसाधित अधिक सहाय्यक क्रियापद बरोबर काय पहा, संयुक्त क्रियापद अशी रचना असलेले क्रियापद. खेळणे आणि लागणे हे दोन क्रियापदे वरील वाक्यामध्ये वापरलेली आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, संयुक्त क्रियापद असणारं वाक्य कोणतं आहे? तर मी गावाला जात आहे हे काय पहा, संयुक्त क्रियापद. जात आहे यामध्ये पहा जा असं हे दोन धातू आलेले बघा, जा आणि असं दोन धातू आलेले पहा. जात या धातू साधिताला आहे बघा, जात या धातू साधिताला आहे हे सहाय्यक क्रियापद करतं बघा. मग दोन क्रियापद एकच क्रिया दर्शवतात तेव्हा त्या संपूर्ण क्रियापदाला संयुक्त क्रियापद म्हणतात. त्याच्या घरावर कौले आहेत, त्याच्या घरावर कवले आहेत. तर हे काय मित्रांनो शब्दयोगी अव्यय आहेत. पहा मित्रांनो, ज्यावेळेस बघा एखाद्या नामाला किंवा नामाचे कार्य करणारा जो काही शब्द आहे याला जोडून येतं बघा, घरावर या ठिकाणी जोडून आलेलं आहे म्हणून याला शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. अबबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो हे काय केवल प्रयोगी अव्यय. पहा, आपल्या मनातील भावना दाटून आल्यावर आपल्या तोंडावाटे अचानकपणे जे उद्गार बाहेर पडतात त्यांना उद्गारवाची शब्द किंवा केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. किंवा आश्चर्य दर्शवण्यासाठी अबबब, अरेच्चा, ओहो, आहा, बापरे, ओ आ हे केवळ प्रयोगी अव्ययाचा या ठिकाणी वापर केला जातो. मनुष्य या शब्दाचं भावाचक नाव कोणतं होईल? तर मनुष्यत्व याचं योग्य उत्तर आहे. पहा मनुष्यत्व. मानव, माणूस ही नामे असून सामान्य नामाचे कार्य करतात. मनुष्यत्व डोळ्यांना दिसत नाही, स्पर्शाने जाणवत नाही, म्हणून ते भाव व्यक्त करतं. हे काय झालं मित्रांनो? भावाचक नाव झालं. प्रश्न क्रमांक पुढचा आहे मित्रांनो, सामान्य नाम असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर वही, लक्षात ठेवा मित्रांनो, वही, खुशी, कीर्ती ही भावाचक नामे आहेत, तर भाव व्यक्त करतात. गरीब हे मित्रांनो विशेषण आहे पहा, बरोबर. गरीब काय या ठिकाणी विशेषण आहे, त्याला ई प्रत्यय लावल्यास ते गरीब म्हणजे भावाचक नाव होईल. वही हे मित्रांनो विशिष्ट समूहाचा बोध करतं, म्हणून हे काय मित्रांनो सामान्य नाम आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा हे वाक्य कसं आहे? तर विद्यार्थी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. विनंती, शक्यता, इच्छा, तर्क, कर्तव्य, योग्यता व्यक्त करणारी क्रियापदे विद्यार्थी असतात. या क्रियापदाला धातू शक्यतो वा वि वे, बघा ज्यावेळेस वा वि वे येतं त्यावेळेस विद्यार्थी असतं. पहा दिलेल्या वाक्यामध्ये पहिला वर्ग मिळावा, बघा या ठिकाणी वा आलेलं आहे, अशी इच्छा व्यक्त केलेली आहे, तसेच क्रियापदाला वा हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून हे मित्रांनो विद्यार्थी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा
आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. कर या शब्दाचा निरनिराळ्या अर्थामध्ये खालीलपैकी कोणता अर्थ होत नाही? तर मित्रांनो याचा नक्कीच तुम्ही या ठिकाणी उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आता लगेच फोनपेमध्ये जा आणि 149 रुपये लगेच जाऊन सेंड करा मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे 1 जुलैपासून आपल्याला पेपर चालू आहेत मित्रांनो. यासाठी बघा आपला अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. पहा लगेच फोनपेमध्ये जा आणि आपल्याला आता काय करायचं आहे पहा, एकदम असा म्हणजे टेक्निकली म्हणजे एक एक मिनटं आपल्याला सदुपयोग करायचा आहे. पहा थोडे थोडे टॉपिक आपण सगळे या ठिकाणी कव्हर करणार आहेत. 149 रुपयामध्ये तुम्हाला सगळे विषयाच्या नोट्स या ठिकाणी मिळणार आहेत. क्विक रिव्हिजनसाठी बघा आता क्लास करण्यासाठी आपल्याला वेळ नाही, एखादी बॅच पण घेतली असते आपण, परंतु ती काही कव्हर होणार नाही. आपल्याला नोट्सद्वारेच या ठिकाणी शिकावं लागणार आहे आणि क्विक रिव्हिजन करावं लागणार आहे. पहा आता काहीतरी आपल्याला जगा वेगळं करायचं आहे आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. बघा रात्रीचा दिवस आपल्याला एक करायचा आहे आणि त्वरित मित्रांनो नोट्स घ्या, फोनपेमध्ये जा, दिलेल्या नंबरवर बघा तुम्हाला 149 रुपये पाठवायचे आहेत. पहा 8275558283 हा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे याला 149 रुपये पाठवा, लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली आलेली पहा, बरोबर आहे की नाही? पुन्हा पुन्हा अशा जागा सुटत नसत्यात. ह्या जागा डायरेक्ट 2014मध्ये आल्या होत्या बघा, तेव्हाच याचा पेपर झाला होता. त्याच्यानंतर बघा आत्ता आपल्याला या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत मित्रांनो. सदुपयोग करा, आलेल्या संधीचा सोनं करून घ्या मित्रांनो. आपण हजार हजार रुपये फी तर भरलेलीच आहे, परंतु पेपरला जाऊन काहीतरी आलं पाहिजे ना आपल्याला, बरोबर आहे की नाही? कनिष्ठ जाऊन गोळ्या मारून याच्या काही उपयोग होणार नाही. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेच 149 रुपये सेंड करा. 8275558283 हा जो काही नंबर आहे या नंबरला फोनपे गुगल पे करा किंवा दिलेला QR scan करून सुद्धा पाठवू शकता. लगे मला स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला 2 सेकंदामध्ये सगळ्या नोट्स सेंड करून देईल. आणि याचं उत्तर नक्की कमेंट करा आता.